राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
अंतराळातील घडामोडींकडे अमेरिकेतील National Aeronautics and Space Administration NASA अंतराळ संशोधन संस्था सतत लक्ष ठेवून असतात. त्यांना अंतराळात काही नवीन घडामोड दिसली की त्याबाबत संशोधन करून निष्कर्ष प्रसिद्ध केले जातात. नुकतीच नासाने एक धक्कादायक माहिती उघड केली आहे. नासाने दिलेल्या माहितीनुसार येत्या 14 वर्षामध्ये एका धोकादायक लघुग्रह पृथ्वीवर धडकू शकतो. नासाने एका काल्पनिक टेबल टॉप एक्सरसाइज रिपोर्टमध्ये ही माहिती दिली आहे. हा महाकाय लघुग्रह पृथ्वीला टक्कर देण्याची शक्यता 72%. नजीकच्या भविष्यात नेमका कोणता लघुग्रह पृथ्वीला धडकणार हे अद्याप उघड झालं नाही. मात्र 14 वर्षांच्या आत हे घडणं अपेक्षित आहे. नासानं आपल्या रिपोर्टमध्ये या खगोलीय घटनेची संभाव्य तारीख देखील जाहीर केली आहे. 14 वर्षांनी म्हणजे 12 जुलै 2038 रोजी हा लघुग्रह पृथ्वीला धडक देईल असा शास्त्रज्ञांचा अंदाज आहे. नासानं 20 जून रोजी Johns Hopkins Applied Physics Laboratory येथे टेबलटॉप एक्सरसाइजची माहिती दिली होती. या एक्सरसाइजमध्ये नासा व्यतिरिक्त अमेरिकन सरकार आणि इतर देशांतील 100हून अधिक विविध एजन्सीचा सहभाग होता. अशा धोक्याचा सामना करताना पृथ्वीच्या क्षमतेचं मूल्यांकन करता यावं यासाठी हा एक्सरसाइज करण्यात आल्याचं रिपोर्टमध्ये सांगण्यात आलंय. त्यात असंही म्हटलंय की एक्सरसाइज दरम्यान काल्पनिक परिस्थितीसाठी विशेष प्रकारचं वातावरण तयार केलं गेलं होतं. त्यामध्ये यापूर्वी कधीही न दिसलेल्या लघुग्रहाचा शोध लावण्यात आला. प्राथमिक अभ्यासानुसार हा लघुग्रह पृथ्वीवर आदळण्याची शक्यता 72%, त्यासाठी सुमारे 14 वर्ष लागतील. या लघुग्रहाचा आकार, रचना आणि लाँग टर्म ट्रेजेक्टरी बाबत काहीही स्पष्ट झालं नाही. नासाच्या वॉशिंग्टनमधील मुख्यालयामधील प्लॅनेटरी डिफेन्स अधिकारी लिंडले जॉन्सन म्हणाले की एक्सरसाइजमधील सुरुवातीच्या अनिश्चिततेमुळे सहभागींना आव्हानात्मक परिस्थितींवर विचार करण्याची संधी मिळाली. एक मोठा लघुग्रह ही एकमेव नैसर्गिक आपत्ती आहे जिचं तंत्रज्ञानाद्वारे आधीच मूल्यांकन केलं जाऊ शकतं. त्यातून होणारं नुकसान टाळण्यासाठी माणूस मार्ग देखील शोधू शकतो आणि त्यासाठी तांत्रिकदृष्ट्या प्रयत्न केले जाऊ शकतात. आपल्या सूर्यमालेतील बहुतेक लघुग्रह हे गुरु आणि मंगळाच्या कक्षेतील मुख्य लघुग्रहांच्या पट्ट्यात स्थित आहेत आणि ते कधीही पृथ्वीच्या जवळ येत नाहीत, पण अंतराळात भरकटलेले आहेत. काही लघुग्रह पृथ्वीच्या दिशेने येण्याची शक्यता कधीही नाकारता येत नाही.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.